हाय फ्रेंड, सगळ्यांना गुड मॉर्निंग आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. सो आजचा ब्लॉग खास असणार आहे. खास म्हणजे तुम्हाला सांगायचं झालं तर आता pitrupakshaचा महिना हा सुरू आहे, सर्वांना तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. तर सर्वात प्रथम मी ज्योती, माझ्या चॅनलचं नाव आहे Mr & Mrs Sorte. या चॅनलवर तुम्हाला सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तो ब्लॉग पूर्ण कंटिन्यू पहा. आणि कसं आहे ना, आम्हाला ॲक्च्युली माहीत नाही की pitrupakshaत काय करायचं असं काय नाही. सो आणि आमच्या मोठ्यांनी पण आम्हाला कधी सांगितलेलं नाही आहे. तरी पण मला जसं शक्य असतं, म्हणजे ज्या पद्धतीने मला असं वाटतं की हे सगळं व्हायला हवं आहे, सो त्या पद्धतीने मी करत असते. अवतार बघून तुम्हाला कळलंच असेल की आम्ही आत्ताच उठलेलो आहोत. आहो गेलेले आहेत टफीला घेऊन बाहेर. आणि इकडे बघा ब्रुनो, बुना, ब्रुनो, ब्रुनो रुसलेला आहे माझ्यावरती, कारण मी त्याला बांधून ठेवलेला आहे. सो आहो टफीला घेऊन बाहेर वॉकला गेलेले आहेत. आणि आता मी तुम्हाला सांगणार आहे की pitrupakshaच्या जेवणामध्ये मी काय काय बनवणार आहे. मी सगळं बनवते की जेणेकरून आपल्या पितरांना सगळं मिळेल, जे काय त्यांच्या आवडीनिवडीचं आहे ते सगळं ठेवते, व्हेज नॉनव्हेज सगळं ठेवते. सो इथे तुम्ही बघू शकता आमचे जे पित्रज आहेत ते तुम्हाला मी दाखवते. आणि आंघोळीचं पाणी गरम होतं तोपर्यंत सगळं आपलं हंतरुण वगैरे काढून घेतलेलं आहे, सगळं घर आवरून घेतलेलं आहे. आणि आता मी जाणार आहे, म्हणजे पाणी गरम झालेलं आहे, सो मी आंघोळ करणार आहे आणि नंतर नैवेद्याची तयारी करणार आहे. तुम्हाला मी इथे दाखवते, हे जे मध्ये जे आहेत त्या माझ्या सासूबाई आहेत आणि अपोजिट साईडला जे आहेत ते एलिफंटच्या साईडचे जे आहेत ते माझे सासरे आहेत आणि इकडे जे आहेत ते माझे वडील आहेत. सो आम्ही ह्या सर्वांना घास ठेवणार आहे. तर हा ब्लॉग पूर्ण कंटिन्यू पहा. जेवणामध्ये मी काय काय बनवणार आहे हेही तुम्ही नक्की पहा. तो इथे मिक्स भाजी घेतलेली आहे मी. आपल्याला तिकडे वरण बनवायचं आहे आणि खाली पुरण मी तयार करून ठेवलं होतं, तर त्याच्या 2-3 एक पोळ्या बनवणार आहे गुळामध्ये. कटाची आमटी नाही बनवणार आहे. आणि इथे आहे हे चिकन मॅरिनेट करून ठेवलं होतं मी रात्री, सो ते आहे. आणि अजून एक दाखवते तुम्हाला. सो इथे सुरमईचे पीसेस आहेत ते फ्राय करणार आहे. आणि हे ब्रुनोचं जेवण आहे. आणि थोडीशी भजी वगैरे काढणार आहे. इकडे आहे कोथिंबीरवडी आणि आळूवडी आहे याच्यामध्ये. बरीचशी कामं मी जी आहेत ती मी आधीच करून ठेवलेली होती. हे बघा, याच्यामध्ये आहे कोथिंबीरवडी आणि आळूवडी आणि थोडेसे कांदा भजी आणि बटाटा भजी काढणार आहे. चला, तो असा व्हेज आणि नॉनव्हेजचा आमचा बेत असणार आहे. आणि नैवेद्य पण कशा प्रकारे भरणार आहे हेही आम्ही तुम्हाला दाखवू. आणि इथे बनत आहे चहा. चला, ब्लॉग पूर्ण कंटिन्यू पहा.
चला, आता जेवणाला आपल्या सुरुवात झालेली आहे. तर आता इथे मी बनवत आहे डाळ. सर्वप्रथम आपण डाळ बनवून घेणार आहे. भात तर मी लावलेलाच आहे. व्हेजचं जेवण आधी बनवून घेते आणि मग मी नॉनव्हेजचे प्रकार बनवणार आहे. इथे बघू शकता, मी डाळ जी आहे ती डायरेक्ट केलेली आहे. आपली डाळ झालेली आहे तयार, म्हणजे होत आली आहे. आता फोडणीला घातली आहे. सो आता तिला आता मी 2-3 शिट्ट्या मारून घेणार आहे. आपली मस्तपैकी डाळ तयार. आता आपण बनवणार आहे व्हेज भाजी. आपली डाळीला फोडणी देऊन झालेली आहे. सो आता म्हटलं पहिल्यांदा ना आपण नाश्ता करून घेऊया. सो मी इथे आम्ही आणलेले पाव. मगाशी जसं म्हटलं की आम्ही चहा पावचा नाश्ता करणार आहे. तर मी पाव जे आहेत कडक त्याला लावत आहे मस्का. तर म्हटलं एकदा कामात, आत्ता वाजलेले आहेत 10, जर कामात जर राहिलो तर आपला नाश्ता राहून जाईल आणि आपल्या दुपारच्या जेवणाची वेळ होऊन जाईल. सो म्हटलं आधी पहिलं खाऊन घेऊया आणि मग करूया. त्यासाठी ॲक्च्युली लवकर उठायला हवं होतं, पण काय करणार, चलतंय. आता आहो निघालेले आहेत आंघोळीला. तिथं बघू शकता माझ्या मागे उभे. जा आंघोळ करून या. चला, तोपर्यंत आहो येतात आहे तोपर्यंत मी माझा चहा पिऊन घेते, कारण मला करायचे आहे जेवणाचे पटापट. सो त्यासाठी मी आता चला आता आपण भाजी बनवणार आहे. तर इकडे मी पालेभाजी पण आणलेली आहे आणि मिक्स भाजीसुद्धा आहे. सो पाल्याचा प्रकार एक असावा म्हणून मेथीची भाजी आणलेली आहे. बघू शकता आपली मेथीची भाजी तयार झालेली आहे आणि आता मी मिक्स भाजीची फोडणी घालणार आहे. सो मी त्याच कढईमध्ये करणार आहे. बघू शकता ही आपली मिक्स भाजी आणि आता मी ते सुकट बनवायला घेणार आहे.
सो आपल्याला बनवायचे कांदा भजी. सो इथे तुम्ही बघू शकता, मी कांद्याला मसाला लावून ठेवलेला आहे आणि थोडा वेळ मुरून देणार आहे आणि नंतर ह्याच्यामध्ये लागेल तेवढं पीठ पेरणार आहे. आता मी बनवणार आहे चिकन. तो चिकनचा मसाला वाटून घेते आधी आणि मग मी साध्या सोप्या पद्धतीने बनवणार आहे. तो मी आता बघा सुरमई फ्राय करत आहे. व्हेजचं माझं सगळं बऱ्यापैकी जेवण झालेलं आहे, फक्त राहिलेले चपाती आणि भाकरी आणि पोळी. सो आता म्हटलं पहिल्यांदा चिकन शिजायला घालून घेते आणि मग मी ते करते. सो इथे बघू शकता, आणि भजी आणि पापड राहिलेले आहे, सो तेही करणार आहे. पण पहिला म्हटलं आधी आता नॉनव्हेजमध्ये एकदा हात घातला तर म्हटलं नॉनव्हेजचं पण आवरून घेऊया.
आणि कशाला?
सो इथे आपण आपलं पहिलं व्हेजचं ताट करणार आहोत. हे आहेत आपल्या चपात्या, भात, पुरणपोळी, केलेलं आहे वरण, आहे मेथीची भाजी, ही आहे आपली मिक्स भाजी, भजी द्या. हे आपण केले होते कांदा भजी, एक दोन तीन ठेवते मी. आणि त्याचबरोबर ही आपली इथे बटाटा भजी, त्याचबरोबर आपली इथे ही आळूवडी, कोथिंबीर वडी, त्याच बाजूला इथे आपले असणार आहे घाट्या पापड्या. प्रत्येकाच्या आवडीनुसार सगळं काही आणलेलं आहे. सो मी माझ्या सासूबाईंचं, सासऱ्याचं आणि माझ्या वडिलांचं असे आम्ही तीन ताटं तयार, तीन जणांचं एकत्र निवदाचं ताट तयार केलेलं आहे. आम्हाला ॲक्च्युली माहीत नाही की श्राद्धाचं जेवण कशा प्रकारे असतं, या ते नैवेद्य कसे भरले जातात. सो आम्ही आमच्या म्हणतात ना, आम्हाला जसं वाटतंय तसं आम्ही करतोय. आणि आमच्या जे काही पित्र होते त्यांना जे काही आवडतंय ते सगळं आम्ही एका ताटात भरत आहोत. आणि इथे आहे एक फळ म्हणून एक केळ घेतलेला आहे, तो केळ पण आपण सोलून ठेवणार आहोत. हे बाबा, हे ब्रुनो बघा, ब्रुनोला असं झालंय की मला खायला मिळतंय, पित्रांना द्यायच्या बदली पहिला बुमाला द्या. सो इकडे एक साईडला फळाच्या मध्ये एक केळचा भाग ठेवलेला आहे. सो हे अशा प्रकारे आपलं व्हेजचं ताट तयार आहे. आता आपण भरणार आहोत नॉनव्हेजचं ताट. तो काढून घ्या. कसं नेणार तुम्ही एकावर एक? मी येऊ का?
याच्यावरती इकडे होणार. तिथं कुठे वरती चढायला बरोबर जागा नाही आहे, कुठे येणार? ह्यो वरडत बसेल परत खाली.
ठीक आहे, मग हे ताट त्याच्यावर पेपर ठेवून त्याच्यावरती ठेवा, मग ते काय होईल, हे होईल ना.
गलास दे.
एक काम करा, अजून एक ताट घेऊन जाऊ, त्याच्यावर ठेवून मग हे करा. मोबाईल खिशात घेऊन जा, पाण्याला हे काहीतरी. तर आहो जे आहेत वेट जो ताट आहे आपलं, त्याचा नैवेद्य आपले जे काही आमचे पित्रज आहेत त्यांना दाखवत आहे. म्हणजे माझे सासू सासरे आणि माझे वडील अशा प्रकारे त्यांना ते नैवेद्य दाखवत आहे. आणि तसंच ते ताट जाऊन वरती आपल्या कावळ्यांना ठेवणार आहे. तुम्ही माझ्या सकाळच्या अवतारामध्ये आणि आताच्या अवतारामध्ये बघू शकता की पूर्ण काम करून झालेलं आहे. आणि आता वाजले दुपारचे 1 आणि आपल्या घास पण ठेवून झालेला आहे ना. हो, मला सांगत होते की मिठाईचा जो भाग होता तो पहिल्यांदा उचलला आणि नंतर मग चिकनचा भाग हा उचललेला आहे, तो आपलं झालेला आहे. आणि हो आता आलेले आहेत खाली. आणि हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा ब्लॉग पूर्ण बघा. बाय, तोपर्यंत शुभरात्री.